हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे frill sleeves design. तुम्ही इथे पाहू शकता ही स्लीव्ज मी बनवून घेतलेली आहे. अशा पद्धतीचं स्लीव्ज बनवण्यासाठी त्याची कटिंग्स आणि स्टिचिंग ह्याचा पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता sleeves design बनवताना मी इथे मेन ब्लाऊजचं कापड घेतलेलं आहे आणि अस्तरचं जे कापड आहे त्यावरती स्लीव्जचं मेन परफेक्ट कटिंग करून घेतलेलं आहे. आता मेन ब्लाऊजच्या कापडावरती स्लीव्ज अशा पद्धतीने वरच्या बाजूने सुईच्या बाजूने ठेवून घेतलेले आहे आणि खाली दंडघेराच्या बाजूकडून एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना आता इथे बॉर्डर आहे, त्यामुळे बॉर्डरच्या एकदम खाली क्वार्टर इंच मार्जिन सोडून मी शिलाई मारत आहे आणि मग बाकीचं एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून घेणार आहे. आता खालच्या बाजूने जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे पूर्ण. आता कटिंग केल्यानंतर ही स्लीव्ज आहे ती अशा पद्धतीने उलटून घ्यायची आहे आणि जे मेन ब्लाऊजचं कापड आहे ते अस्तरच्या बाजूकडे अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि मग त्यावरती पूर्ण स्लीव्जला एक टीप मारून घ्यायची आहे, दाबटीप मारून घ्यायची आहे पूर्ण स्लीव्जवरती. पाहू शकता आता इथे स्लीव्ज टीप मारून झाल्यानंतर अस्तरचा जो भाग आहे तो आतमध्ये घेऊन पुन्हा खालच्या बाजूने स्लीव्ज आणि ब्लाऊजचं कापड आणि अस्तरचं कापड व्यवस्थित सेट करून खालच्या बाजूने पण एक दाबटीप मारून घ्यायची आहे. नंतर ही स्लीव्ज पूर्ण उलटून अस्तरचा जो काही भाग आहे त्या पूर्ण भागाला एकसारखी शिलाई मारून घ्यायची आहे चारी बाजूकडून आणि हे कापड मेन ब्लाऊजच्या कापडाला जोडून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे काही ब्लाऊजचं कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. पाहू शकता आता इथे एक्स्ट्राचं ब्लाऊजचं कापड कटिंग करून झाल्यानंतर आपण करणार आहोत मेन स्लीव्ज डिझाईनची तयारी. तर त्यासाठी इथे मला लागणार आहे ब्लाऊजचं कापड. पण आता इथे मी ब्लाऊजचं कापड न वापरता थोडंसं फ्रिलचं वेगळं लूक यावं व मी इथे साडीचं कापड घेतलेलं आहे. आता फ्रिल बनवताना साडीचं टोटल कापड किती घ्यायचं हे मी तुम्हाला नंतर सांगते. आधी आपण फ्रिल बनवण्यासाठी लांबी घेण्याऐवजी रुंदी किती घ्यायची ते पाहूया. तर मी ते टोटल 3 इंच रुंद असं पट्टी कापून घेणार आहे पूर्ण, कारण आपल्याला तयार फ्रिल 1 इंचाची हवी आहे किंवा 0.75 इंचाची आपण बनवणार आहोत. तुम्हाला जेवढी फ्रिल हवी आहे त्यानुसार तुम्ही मेजरमेंट घेऊन कापड घेऊ शकता. आता इथे टोटल मी 3 इंच घेतलेला आहे, म्हणजे शिलाईमध्ये 1 इंच जाऊन माझी टोटल 2 इंचाचं फोल्ड होणार आहे, सॉरी 1 इंचाचं फोल्ड होणार आहे, म्हणजे डबल फोल्ड झाल्यानंतर ते 1 इंच होणार, म्हणून मी इथे 3 इंचाचं मार्जिन घेतलेलं आहे. 1 इंच शिलाईमध्ये जातं आणि 1 इंच फोल्डमध्ये, टोटल उरतं 1 इंच. तर अशा पद्धतीने आता ही जी पट्टी आहे हिला मी सेंटरला फोल्ड करून पूर्ण कडेवरती शिलाई मारून घेणार आहे. आता कडेवरती शिलाई मारताना ही एकसारखी शिलाई मारून घ्यायची आहे, कारण फ्रिल एकसारखी व्हावी, वाकडी तिकडी किंवा कमी जास्त होऊ नये म्हणून एकसारखी शिलाई मारायची आहे. आणि त्यानंतर एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने ही उलटून घ्यायची आहे. पण त्यापूर्वी आपण पाहूया की इथे मी टोटल लांबी किती घेतलेली आहे. आता तुमची जेवढी स्लीव्ज आहे त्यापेक्षा ट्रिपल लांब अशी ही पट्टी मी घेतलेली आहे, तरच फ्रिल छान एकसारख्या येतात किंवा कमी जास्त होत नाही. किंवा मग तुम्ही जेवढं ब्लाऊजचं कापड आहे त्यापेक्षा 4 पटही जर जास्त दाट हवे असतील तर 4 पटही तुम्ही घेऊ शकता. मी इथे 3 पट लांब अशी पट्टी घेतलेली आहे स्लीव्हच्या दंडघेराच्या. आणि आता ही पट्टी मी टोकदार वस्तूच्या साहाय्याने अशी उलटून घेणार आहे. पाहू शकता आता ही पट्टी मी पूर्ण उलटून घेतलेली आहे, हिला मी प्लेन करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर या पट्टीला डायरेक्ट तुम्ही शिलाई मारू शकता किंवा प्रेसही करू शकता, पण मी येथे डायरेक्ट शिलाईच मारून घेणार आहे. आता जो शिलाईचा भाग आहे तो बरोबर सेट करायचा आहे, पट्टी व्यवस्थित हाताने सेट करायची आहे आणि जिथे शिलाई आहे त्या शिलाईवरती पुन्हा एक दाबटीप मारून घ्यायची आहे आणि ही दाबटीप पूर्ण पट्टीला वरपासून या टोकापासून त्या टोकापर्यंत मारून घ्यायची आहे. पट्टी सरळ राहील, त्याची फिनिशिंग बदलणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि मग शिलाई मारायची आहे. शिलाई मारल्यानंतरही तुम्ही हवं असेल तर प्रेस फिरवून घेऊ शकता. आता इथे आपण बनवणार आहोत प्लेट्स. आता या प्लेट्स कशा बनवायच्या ते तुम्ही इथं पाहू शकता. मी इथे जवळजवळ 1-1 इंचाच्या मार्जिनवरती प्लेट बनवत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मार्किंग वगैरे करून घेऊ शकता किंवा एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने प्लेट्स टाकून घेऊ शकता. प्लेट्स एकसारखे येतील याची काळजी घ्यायची आहे आणि सर्व प्लेट्स अशाच पद्धतीने टाकून घ्यायच्या आहेत.
प्लेट्सची उंचीही एकसारखी आली पाहिजे आणि प्लेट्सचं जो आपण जेव्हा शिलाई करतो ती शिलाईही एकसारखी आली पाहिजे. एकसारख्या जर प्लेट्स आल्या तरच फ्रिल छान दिसतं, अन्यथा जर लहान मोठी जर फ्रिल आली तर प्लेट्स पण व्यवस्थित दिसत नाही आणि मग ब्लाऊजचा पण पूर्ण लूक बदलून जातो. त्यामुळे ज्यावेळेस आपण प्लेट्स टाकतो त्यावेळेस घाई न करता एकसारख्या प्लेट्स व्यवस्थित टाकून घ्यायच्या. एखादी प्लेट्स लहान मोठी जर वाटत असेल तर ती लगेच दुरुस्त करून घ्यायची, पण प्लेट्स मात्र एकसारख्या आल्या पाहिजे आणि ह्याची काळजी घ्यायची आहे. आता इथे पाहू शकता मी टोटल सगळ्या ज्या प्लेट्स आहेत त्या एकसारख्या टाकत आहे. थोडासा वेळ लागतो पण प्लेट्स जर छान आला तरच ब्लाऊजला छान लूक येतो. आता आपण इथे चेक करून घेऊया की आपल्या ब्लाऊजला पाहिजे तेवढ्या प्लेट्स झाल्या आहेत ना. तर इथे टोटल झालेल्या आहेत. आता दोन्ही बाजूकडून शिलाई मार्जिन दीड दीड इंचाचं सोडायचं आहे, कारण फिटिंगचं माप आपण 1.5 इंचाचं सोडलेलं आहे. तर हे 1.5 इंचाचं ओपन भाग सोडत आहे पट्टीला दोन्ही बाजूकडून आणि ही फ्रिल स्लीव्जला जोडून घ्यायची आहे. स्लीव्ज जोडताना प्लेट्स एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. थोडं कमी जास्त खालीवर वाटत असेल तर व्यवस्थित हाताने सेट करायचे आणि मगच प्लेट्स स्लीव्जला जोडून घ्यायच्या आहेत. ते पाहू शकता मी प्लेट्स स्लीव्जला जोडून घेतलेल्या आहे आणि आता जो दंडघेराचा भाग आहे तो एकसारखा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही स्लीव्ज पाहू शकता frill sleeves तयार झालेले आहे. एकदा आपण मापाच्या स्लीव्जला ही स्लीव्ज लावून बघायचे तर परफेक्ट माप झालेला आहे आणि फिनिशिंगही खूप छान आलेले आहे. आता यावरती आपण डबल टीप मारून लॉक करून घेणार आहोत. आता मी ते डबल टीप मारलेले आहे आणि फायनली आपली ही sleeves design frill sleeves तयार झालेले आहे. तर मी तुम्हाला फायनल लुक दाखवते स्लीव्जचा. फिनिशिंग पाहू शकता इथे आपण पट्टी बनवून उलटून फिनिशिंग दिल्यामुळे खूप छान लुक आलेला आहे आणि कुठंही धागे वगैरे निघणार नाही आणि फिनिशिंग खूप छान येईल. अशा पद्धतीने दोन्ही स्लीव्ज बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून अवश्य सांगा आणि नवीन असताल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.